चौधरी गावामध्ये इथं पोचल्यानंतर एक बातमी ऐकायला मिळाली. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमानाचा अपघात झाला अशी बातमी ऐकायला मिळाली आणि त्यामध्ये त्यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी मिळाली. आमच्या जिल्हा परिषद गटाच्या वतीने आम्ही दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आमचा प्रचार दौरा पूर्णपणे आज थांबवल्याचं ते डिक्लेअर करतो.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे विमान अपघातामध्ये अपघाती निधन झालं आणि या अ, झालेल्या निधनामुळे आपला जो अ, काही दौरा आहे तो त्यांना श्रद्धांजली वाहून आपण या स्थगित करत आहोत, थांबवत.
खरं तर आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ वसले चौधरी होणार होता किंवा चालू होता, परंतु अत्यंत दुर्दैवी अशी बातमी आज प्रसारमाध्यमांच्या मार्फत आपल्यापर्यंत आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे ज्यांचं प्रशासनावरती कमांड, महाराष्ट्राच्या प्रशासनावरती कमांड होतं, दिल्लीच्या दरबारामध्ये ज्यांचं महाराष्ट्राच्या वतीनं अतिशय चांगल्या प्रकारचं वजन होतं, असा नेता या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघातानं निधन झाल्याची बातमी आताच पाच दहा मिनिटापूर्वी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. असा नेता या राज्याला, या देशाला पुन्हा मिळणार नाही. आता अधिक न बोलता आपण, मी माझ्या गावाच्या वतीनं, या नरखेड परिसराच्या वतीनं, मसले चौधरी गावच्या वतीनं आणि नरखेड जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अशा महान नेत्याला या दुर्दैवी निधनाबद्दल श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या पंचायत समिती व जिल्हा परिषदचे उमेदवार लखनदादा शिंदे व नीलमताई मसलकर असे उमेदवार या ठिकाणी प्रचाराला आलेल्या निमित्तानं या ठिकाणी देवदेवतेंचा आशीर्वाद घेऊन ग्रामस्थांच्या भेटीसाठी आज या ठिकाणी लखनदादा उपस्थित राहिलेत. महाराष्ट्रात असं एक दुःखद बातमी इथपर्यंत पोहोचली व अधिकृत ती डिक्लेअर बी केलेली आहे. त्या अनुषंगानं जो काय उत्सव होता, जो काय करायच्या इच्छा होत्या ते थोड्या बाजूला सरून या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं अपघातामध्ये निधन झालेलं आहे आणि त्या कारणास्तव सदरचा कार्यक्रम हा बाजूला ठेवून एक त्यांच्या आत्म्यास मसले चौधरी गावाच्या वतीनं व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.